सोशल मीडियावर अनेक डान्स व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यात पुन्हा एकदा जबरदस्त डान्सचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, जो पाहिल्यानंतर प्रत्येक कौतुक प्रत्येकजण कौतुक करत आहे. सोशल मीडियावर दररोज काही ना काही व्हायरल होत असतं. कधी मजेशीर व्हिडिओ तर कधी टॅलेंटने भरलेला परफॉर्मन्स. त्यातच सध्या असा एक व्हिडिओ वायऱ्याची वाऱ्याच्या वेगाने व्हायरल होत आहे, ज्यात जिल्हा परिषदच्या शाळेतील विद्यार्थिनींनी तेलुगू गाण्यावर दमदार डान्स सादर केला आहे. हा डान्स व्हिडिओ पाहून प्रत्येकजण थक्क झाले असून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय. व्हायरल व्हिडिओमध्ये व्हायरल व्हिडिओमध्ये सोशल मीडिया धुमाकूळ घालतोय. व्हायरल व्हिडिओमध्ये शाळेतील मुले एनर्जेटिक अंदाजात डान्स सादर करत आहे. डान्स करत असताना त्यांना स्टेपशिवाय, एक्सप्रेशनशिवाय टायमिंग इतके परफेक्ट आहेत की डान्स प्रत्येक पाहताना प्रत्येकजण पाहत आहे. शिवाय टायमिंग इतके परफेक्ट आहेत की डान्स पाहताना प्रत्येकजण थक्क होत आहे.